की हा आपल्याला माहीत असलेला राज्याभिषेक आपल्याला कुणी सांगितला बरं?
हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण काय ना की इतिहास जो असतो, आपण फक्त इतिहास ऐकतो, मी सांगतोय म्हणून तुम्ही ऐकताय, तुम्ही आणखी कोणाला सांगताय.
हम्म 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 हम्म. हा हा.
पण ही जी शोधक वृत्तीची प्रक्रिया आहे की मला हे जे कळालं हे नेमकं त्या काळात कुणी पाहिलंय, हे फार महत्वाचं आहे आणि ते आपल्याला अनेक गोष्टींच्या द्वारे कळतं.
हा हा हा. हा हा. हा.
सगळ्यात महत्त्वाचा पहिला म्हणजे आपण एक रेफरन्स घेऊया, तो म्हणजे सभासद बखरीचा.
ओके.
कृष्णाजी अनंत सभासद नावाचे जे एक व्यक्ती शिवाजी महाराजांच्या दरबारी होते, त्यांनी एक ग्रंथ लिहिला, त्याला सभासद बखर असं आपण आज म्हणतो.
हा. हा हा.
त्या सभासद बखरीमध्ये ते उल्लेख करतात, ये पृथ्वीवर म्लेंछ बादशहा एवढा मराठा पातशहा छत्रपती झाला ही गोष्ट काही सामान्य झाली नाही.
हम्म
या एका वाक्यातच आपल्याला शिवराज्याभिषेकाचं महत्त्व कळतं की त्या दिल्लीच्या बादशहा एवढी हिंमत करून एक मराठा राजा छत्रपती होतो ही साधी गोष्ट नाही.
हम्म हम्म हम्म. होतो. नाही.
पहिला तर हा रेफरन्स आपल्याला येतो. त्यानंतर आपण जेव्हा याच्यापेक्षा पुढे जातो तसं इंग्रज, डच, पोर्तुगीज जे डॉक्युमेंट्स आहेत त्यात आपल्याला खूप सखोल याचं वर्णन कळतं आणि ते वर्णन सांगणारा एक महत्त्वाचा व्यक्ती म्हणजे हेनरी ऑक्झेंडन.
अच्छा. ओके.
आज आपण शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं जे चित्र पाहतो त्या चित्रात एक इंग्रज अधिकारी असतो.
हा हा हा. हो, प्रत्येकाच्या घरात भिंतीवर.
आपल्याला प्रत्येकाला वाटत असेल की का त्या इंग्रज अधिकाऱ्याला एवढं महत्त्व दिलंय की बाबा त्याला प्रत्येक फोटोत तो असलाच पाहिजे.
हा हा. हो, लोक आक्षेपही घेतात.
पण खरं म्हणजे आज आपल्याला माहिती असलेला राज्याभिषेक हा त्यांनी आपल्याला सांगितलाय, कारण तो त्या राज्याभिषेकाला प्रत्यक्ष उपस्थित होता.
हम्म हम्म. हा हा.
शिवाजी महाराजांना इतक्या जवळून पाहणारा तो एक माणूस असा आहे की ज्याने ते लिहून ठेवलं की मी राजांना जवळून पाहिलं आणि त्यावेळी काय झालं होतं.
अच्छा. हा हा.